हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब बोला ना साहेब काय ते तुम्ही स्टेटमेंट देतो काय वातावरण पेटलंय कसलं पेटवा ना काय पेटवायचं साहेब तो माणूस मारा उपाशी मारायला लागलाय तुम्ही काय सांगितलं उपाशी मारायला समाज मारतो ना तो नाही पद्धत असते का आणि एकदम पंतप्रधान देता तुम्ही काय धमकी दिली साहेब तुम्ही ऐकलंय का ते ऐकलं मी टीव्ही वर पाहिलं मी ते मग तुम्ही मी काय म्हणतोय तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना तर तुम्ही शांत तरी राहावा ना कशाला शांत राहा तू कोण माझा ऍडवायझर आहे का रे नाही ऍडवायझर नाही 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 मी सर्वसामान्य मराठी येऊ आहे साहेब अरे कसा मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असला हा होऊ शकतो काय मराठ्यांचा भावना मानतोय ना तुम्ही का तसं करताय पण तो कुंडी करा हे करा हे काय कुंडी मारा हो साहेब ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही पण तुम्ही आपल्या स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही करताय ना करता, करता नाही मी करता आता करणार आता बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोय काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला घेणं नाही हो साहेब नाही ऐकून घ्या तू मोदींना अडवतोय ना मी बघतो कसं काय अहो साहेब एवढा ऐकाय ना साहेब दोन मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाही तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे तुम्ही उलट पुढाकार घेऊन ती गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा बर अरे ऐकून घ्या मी बीजेपी मध्ये आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ मंत्री आहे हा मी ऐकून घेईन का मग तुमच्यासारख्या जबाबदार माणसाकडनं ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य आहे का साहेब मला योग्य वाटते ना मी विचार करून दिली ठीक आहे साहेब मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की तुम्हाला सुद्धा आम्ही काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब अरे काय